नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत गावाकडील पद्धतीने भरलेली वांगी. तर त्यासाठी ना मी इथं सुकं खोबरं घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट, लसण, अद्रक, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे ना आधी आपण मिक्सरवर बारीक करून घेऊ आणि नंतर राहिलेलं सामान तुम्हाला दाखवते. तर आपण मिश्रण मिक्स मिक्सरवर काढले, आपण कढीपत्ता ह्यात का टाकला तर फोडणीत टाकला की काढून खातात, मग असं बारीक केला की तो पोटात जातो. मग आता आपण ह्याच्यात काय काय मसाले मिक्स करणार आहोत. हा आहे कांदा लसूण मसाला, हा आहे घरी बनवलेलं काळं तिखट, हे हळद, हे धनेपूड, किचन किंग मसाला, हे मीठ आणि आपण ना जिरी मोहरी नंतर तेलात टाकणार आहोत आणि कोथिंबीर नंतर वरून आणखीन थोडी टाकणार आहोत. तर मी आता गॅसवर तेल गरम करायला ठेवले, हा मसाला मिक्स करते आणि नंतर आपले वांगे कट करते. आधी जर वांगे कट करून घेतले ना तर मग वांगे ना असं काळे पडतात, म्हणून मी आधी मसाला मिक्स मसाला तयार करते आणि नंतर वांगे कट करते. आता आपला मसाला तयार झाला आहे, मी वांगे कट करायला घेते. मी कढईत तेल गरम करायला ठेवलं. आता आपल्या वांग्याचं देठ आणि हा भाग काढून असे त्याचे काप घेऊन तुम्हाला मग हे करते आणि लगेच मसाला भरते, पाण्यात टाकत नाही म्हणजे काळे पडत नाहीत आणि पाणी म्हणजे काळे पडत नाहीत, लगेच भरते आणि पाण्यात टाकलं की त्याचं जीवनसत्व कमी होतं म्हणून पाण्यात टाकायचं नाही. आता लगेच मसाला भरायला घेते कट केलं की. तर असं वांग्यामध्ये ना असा मसाला दाबू दाबू भरायचा म्हणजे मसाला बाहेर येत नाही. हे सर्व वांगे भरून घेतलेत. हा राहिलेला मसाला नंतर आपण रश्श्यात टाकणार आहोत. तर मी कढईत तेल गरम करायला ठेवले, आपलं तेल गरम झाले. आता ना मी मोहरी टाकते. आपली मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकते आणि जिरे फुलले की नंतर आपली वांगी टाकते. इकडे मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवले. पण थोडी खाली वर करू वांग्यांना तेलात आणि आपला जो राहिलेला मसाला आहे का तो पण आपण तेलातच टाकणार आहोत. गॅस कमीच आहे आपला, हलवून घेऊ. आता आपण याच्यात पाणी टाकू, गरम पाणी हे.
आणि ह्याला ना बारीक गॅसवर आता झाकण टाकून शिजवून देतो. उकळी येऊन देते फुल गॅसवर. तर आपली भाजी शिजली. मी गॅस बंद केला. एक दहा दहासुद्धा नाही, सात ते आठ मिनटं झाकण टाकून शिजविलं. आपलं वांगं शिजलं आहे आणि तुम्ही पाहू शकता त्याचा त्याला तरी किती भाजीला आपल्या छान आली आणि त्याचा घट्ट पातळपणा पण असा पाहू शकता. गावाकडे अशाच प्रकारे केली जाते आणि वांगं पण शिजलं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर आता वरून आपण कोथिंबीर टाकू आणखीन. मग कसं वाटलं तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे भाजी नक्की ट्राय करून पहा, खूप छान होते. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.